महाराष्ट्र लाईव्ह न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
आज महाराष्ट्रातील लोकसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्याचे मतदान हे मतदार राजा बजावत आहे. उन्हाळ्याचे दिवस आहे, तापमान मोठ्या प्रमाणात तापलेलं आहे आणि लग्न तिथी मोठी असल्यामुळे मतदार राजा हा सकाळीच बूथ केंद्रावर येऊन मतदान करण्यासाठी आलेला आहे. हिंगोली लोकसभेमध्ये अठरा लाख सतरा हजार सातशे चौतीस मतदार आपला हक्क बजावणार आहे. हिंगोली लोकसभेमध्ये तिहेरी लढत बघायला मिळणार आहे. यामध्ये महाविकास आघाडीकडून नागेश पाटील आष्टीकर, महायुतीकडून बाबूराव कदम कोहळीकर तर वंचित बहुजन आघाडीकडून डॉक्टर बी डी चव्हाण या तिन्ही उमेदवारांमध्ये तिरंगी लढत बघायला मिळणार आहे. शंभर टक्के मतदान व्हावे यासाठी शासनाकडूनही जनजागृती करण्यात आली. संपूर्ण हिंगोली जिल्ह्यामध्ये दोन हजार सहा बूथ केंद्र आहे. दहा हजारावर अधिक कर्मचारी प्रशासनाकडून तैनात करण्यात आले आहे. शंभर टक्के मतदान व्हावे यासाठी शासनाकडूनही मतदारांमध्ये जनजागृती करण्यात आली आहे. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी नागराज यांनी.
आज दुसऱ्या टप्प्यातील लोकसभेच्या निवडणुकीचं मतदार हे मतदार बजावणार आहेत आणि अशाच प्रकारे आम्ही हिंगोली येथील एका बूथ केंद्रावर आहेत. आज बघितलं तर उन्हाळ्याचे दिवस आहेत, क- मोठ्या प्रमाणात तापमानही कडक झालेलं आहे. त्याच अनुषंगाने सर्व मतदार राजा हा सकाळच्याच सत्रामध्ये आपला हक्क बजावण्यासाठी बूथ केंद्रावर येऊन आपला मतदान करण्याचा अधिकार हा बजावत आहे. आज बघू शकता, हिंगोली लोकसभेमध्ये अठरा लाख सतरा हजार अ, तीनशे चौतीस मतदान असून आज हे मतदार आपला हक्क बजावून या लोकशाहीला मजबूत बनवण्यासाठी अ, आलेले आहेत. या ठिकाणी या बूथ केंद्रावर कडक असा पोलीस बंदोबस्तही लावण्यात आलेला आहे आणि अतिशय अ, मोठ्या प्रमाणात शासनाकडून मतदान शंभर टक्के पूर्ण व्हावं यासाठी जनजागृतीही मोठ्या प्रमाणात करण्यात आलेली आहे. आता या हिंगोली लोकसभेमध्ये तिहेरी लढत बघायला मिळणार आहे. यामध्ये महायुतीकडून बाबूराव कदम कोहळीकर आणि महाविकास आघाडीकडून नागेश पाटील आष्टीकर, तर वंचित बहुजन आघाडीकडून डॉक्टर बी डी चव्हाण असे उमेदवार आता या अ, रिंगणामध्ये अ, त्यांची तिहेरी लढत बघायला मिळणार आहे. पण येणाऱ्या चार तारखेला हेच मतदार बंधू कोणाकडे कोल देतील आणि कोण या हिंगोली लोकसभेचा खासदार निवडतील याकडे मात्र आता संपूर्ण जनतेचं लक्ष लागलेलं आहे. पाहत रहा महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. मी नागराज येगडे, हिंगोली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.